अ, उद्धव ठाकरे पक्षाचे तुम्ही अ, सर्व पदाधिकारी आहात.
हो.
तुम्ही घोडेगाव या ठिकाणी ता आंबेगाव तालुक्यातले पदाधिकारी आहात. अ, अ, घोडेगाव या ठिकाणीच अ, असणारे शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे आहेत अ, त्यांनी काही दिवसापूर्वी अ, पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं का अ, शिवसेना ठाकरे पक्ष आणि त्याचबरोबर अ, शिंदे पक्ष हे एकत्र लढणार आहेत आंबेगाव तालुक्यामध्ये, असे एक प्रकारे त्यांनी अ, सुरुवात केलं होतं.
हं. हं. हं.
पण मात्र त्याच्यानंतर आज अ, ह्या सर्व गोष्टींना कुठेतरी पूर्णविराम मिळालेला आहे. अ, जे काही तुमच्या पक्षाच्या प्रमुख आहेत अ, सुरेश भाऊ बोर यांनी असं सांगितलेलं आहे का आमचं असं कोणत्याही प्रकारचं बोलणं चालू नाही अ, किंवा त्याच्यामध्ये आमची कोणतीही बैठक झालेली नाही. कुठेतरी फोटो व्हायरल करून कुठेतरी लोकांमध्ये संभ्रम पसरवला जातोय असं आज त्यांनी एक प्रकारे क्लिअर केलं. मात्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक तीन ते चार दिवसाचा सगळा काळ गेला. याच्यामध्ये एक शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची काय अवस्था होती, काय सांगा?
मुळातच आता जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख तुम्ही जे म्हणलेत त्यांनी असं सांगितलं का शिवसेना उद्धव ठाकरे तुतारी आणि यांची युती आमची झाली. तर यावर आमचे जिल्हा प्रमुख आहेत सुरेश भाऊ बोर यांनी तुम्हाला सकाळीच मुलाखत दिलेली आहे. तर याबाबत आता आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये ते सदस्य होते. या जिल्हा परिषद गटाचा इतिहास सांगायचा ठरला तर स्वर्गीय नाना गाडे, नानासाहेब गाडे हे जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा एक झाले. त्याच्यानंतर सतत तीन ते चार वेळा जिल्हा परिषद गट आमच्याच ताब्यात राहिला. तर त्याच्यातून हे जे तुम्हाला बोलले जिल्हा प्रमुख आम्ही अशा अशी होती, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, नाही सदस्य झाले, जिल्हा परिषद सदस्य. तर त्यांनी स्वार्थासाठी पक्षाशी गद्दारी केली आणि त्या पक्षात गेले. त्याच्यानंतर आज ते म्हणतात युती, आम्ही शिवसेनेच्या घोडेगावमध्ये जे जे कट्टर शिवसैनिक आहेत ज्यांनी अनेक वर्षे काम केले त्यांना ही युती अजिबात मान्य होणार नाही. ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पदावरून मुख्यमंत्री पदावरून हटवलं, अशा गद्दारांशी युती आम्हाला कधीच मान्य होणार नाही.
हे सगळं ठीक झालं, पण तुम्हाला असं वाटत नाही का आता जो जिल्हा परिषद गट आहे त्या गटामध्ये कुठेतरी शिंदे पक्ष तुमच्या सोबत आल्यानंतर त्याचा तुम्हाला फायदा होईल असं तुम्हाला वाटत नाही?
हां, हे बघा, आता हा राजकीय समजा हे झालं, तुम त्यांना जवळ घ्या, इकडं तुम्हाला फायदा, त्याचा फायदा. आम्हाला गद्दारांना जवळ घेऊन आम्हाला फायदा तोटा आम्हाला गरजच नाही त्यांची. कारण का ह्या हे संपलेले आहेत आणि यांना ह्या गद्दारांना संजीवनी देण्याचं काम, संजीवनी देण्याचं पाप शिवसेनेचे कार्यकर्ते निष्ठावान शिवसैनिक अजिबात करणार नाही. सापाला किती दूध पाजलं तर तो चावणारच आहे. आमची मदत घ्यायची, निवडून यायचं आणि परत आमच्यावर टांगड्यावर करायच्या, हे आम्हाला कधीच मान्य होणार नाही.
हे पहा, आज पाहायला गेलं तर राज्यामध्ये सत्तेत असणारा पक्ष आहे शिंदे.
हं. हां.
तुम्ही आज जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्या इथे निवडणुका होणार आहे, तुम्ही एक प्रकारे असं म्हणताय का संपलेला पक्ष संपलेला पक्ष.
हं. हां.
आज तुम्ही राज्यात सत्तेत असणाऱ्या पक्षाला तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद संपलेला पक्ष असं बोलताय, तुमच्या का अशी काय मताची बेरीज आहे का त्यांना तुम्ही संपलेला पक्ष म्हणता?
हं. मुळातच हा जिल्हा परिषद गट घोडेगाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
हां,
उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आमच्या शिवसेनेच्या याच्यावर निवडून आलेला माणूस जर एकटा तिकडे गेला तर काही फरक पडत नाही. आमचे मतदार सगळे आमचे जाग्यावर आहेत. आत्ता या झालेल्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये आमचं जे मतदान आहे तसंच जाग्यावर आहे. हे जर तिकडे दुसऱ्या शिवसेनेत गेले तर यांच्यामागे एक एकही मतदार गेलेला नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्यांचा काय फायदा नाही होणार आणि फायद्याचा विषयच नाही इथं.
मग तुमचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी जो निवडणूक झाली तर आता परिस्थिती काय असेल महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीची जर निवडणूक झाली तर आता ज्या पद्धतीने आज सकाळीच सुरेश भोर यांनी सांगितलं का ही लढत जी आहे तालुक्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होणार आहे, इथली परिस्थिती काय असेल?
हं. हां. हं. आत्ता
आणि हे सगळं असताना तुम्ही महाविकास आघाडीमध्ये इथली जागा मागितलेली आहे का?
हां
कारण यापूर्वीच्या आधीचाही या ठिकाणी उमेदवार तुमचाच होता,
बरोबर. आत्ताची परिस्थिती पाहिली तालुक्यात महाविकास आघाडी आहे, आमच्याबरोबर शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी आणि मशाल आणि बाकी घटकपक्ष युती आहे, काँग्रेस पण आहे, युती आहे, मान्य आहे.
काँग्रेसही त्याच्यामध्ये आहे.
पण आमचं असं म्हणणं आहे पहिल्यांदा हा जिल्हा परिषद गट शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं आम्हाला मशाल या चिन्हावर आम्हाला तिन्ही पण सीटावर आमचे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे तिन्ही सीटा आम्हाला पाहिजेत, म्हणजे आम्ही याच्यावर ठाम आहे. तरीही आमचे वरिष्ठ जिल्हाप्रमुख वगैरे ते ठरवतील, मशालला समजा एखादं सीट किंवा तुतारी ते होईल, त्याला मान्यता आहे आमची. पण आमचा तर पहिला आग्रह आहे, आमचा बालेकिल्ला आहे, आमचा बालेकिल्ला शाबूत राहण्यासाठी आम्हाला मशालीची तिन्ही पण उमेदवार आम्हाला उभा करायला लागणार. कारण काय होतं, एक मशाल एक तुतारी की असं जर केलं तर मतदारामध्ये आम्हाला मतदान मागायला प्रॉब्लेम होतो. म्हणून ही तिन्ही पण सीटं शक्यतो मशालीची असावीत असा आमचा आग्रह राहणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, आज पाहायला गेलं तुमच्या विरुद्ध जे आहे म्हणजे शिवसैनिक कायम कायमच वळसे पाटील पाटील यांच्या विरोधात राहिले आहे.
हं. हं. हो
अनेक वर्षापासून शिवसेनेचं जे विरोधातलं मतदान आहे ते जागेवरच आहे.
हो हं.
ठीक आहे, आज तसं पाहायला गेलं तर स्थानिक विचार करता जर वळसे पाटलांच्या उमेदवाराचा जर पराभव करायचा असेल, बरोबर, तर तुमच्यासोबत जर शिंदे यांची शिवसेना येत असेल तर त्यात हरकत काय आहे?
हं. हं. हं.
तुम्ही इतक्या वर्ष ज्या गोष्टी साध्य करायला पाहत आहेत कुठंतरी त्याला बळ भेटेन असं वाटत नाही का तुम्हाला?
तुमचं म्हणणं असं आहे बरोबर, म्हणजे घड्याळाला हरवण्यासाठी तुम्ही अशी युती केली तर तुमचा फायदा ना असं म्हणे ना.
हां, हा, स्थानिक आघाडी केली तर
पण घड्याळाला हरवण्यासाठी गद्दारांना बरोबर घ्यायचं आणि गद्दारांना निवडून द्यायचं आणि त्यांनी बरंच आमच्या बावखंडी बसायचं, हे कोणालाच मान्य नाही. आम्ही समोर समोर हे तिन्ही सीटं आमची निवडून आणू शकतो, एवढीच आमच्या शिवसैनिकांची ताकद आहे आणि आमचे मतदार जागे आहेत, वातावरण आमच्या बाजूने आहे. कारण का हे एकत्र जे झाले त्या लोकांना प्रचंड राग आहे, शेतकऱ्यांना त्रास होतो, इकडे बरेचसे मुद्दे आहेत, आम्हाला त्याचा फायदा होणार आणि आमच्या उद्धव साहेबांना पण त्याची सहानुभूती असल्यामुळं आणि पवार साहेबांची सहानुभूती असल्यामुळं आम्हाला यांची गरजच नाही निवडून येण्यासाठी.
बोराडे साहेब, आज तुम्ही घोडेगावचे शहर प्रमुख आहात, तुम्ही जनसामान्यामध्ये फिरता, लोकांच्या ह्या सगळ्या गोष्टीबाबत, ह्या झालेल्या दोन तीन दिवसाच्या घडामोडीबाबत लोकांच्या भावना काय आहेत, शिवसैनिकांच्या भावना काय आहेत, काय सांगा?
हां, हो हो. तर माझं याबद्दल आता हे दोन तीन दिवसात जे घडामोडी होतात, समजा तुतारी, आपली मशाल आणि धनुष्यबाण अशी युतीचे जे वावड्या उठवल्या जातात, याच्याबद्दल मी बऱ्याच ठिकाणी फोन केले, कानोसा घेतला. जवळजवळ नव्याण्णव टक्के कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना अशी अभद्र युती अजिबात मान्य नाही. आणि आपलं वातावरण चांगलंच असताना हे नासवायचं काम काहीतरी मला वाटतंय यांना कोणीतरी सुपारी दिली म्हणून शिंदे गटांनी इकडे युती करायचं बोलायचं आणि आमच्या मतदारामध्ये संभ्रम करायचा हाच एक धंदा यांचा. ते घाबरलेत.
उद्या उद्या जर ही अशा पद्धतीची जर आघाडी युती तुमच्यावर जर लादलीच तर शिवसैनिकाची भावना काय असेल?
हां, बरोबर, तुमचा प्रश्न आहे लादली, पण असं मला गॅरंटी आहे वरिष्ठ असा आदेश कधीच देणार नाही शिंदे गटाला तुम्ही जवळ घ्या, कधीच नाही होणार, स्वप्नातही होणार नाही. तुमची महाविकास आघाडी आहे तिथपर्यंत लढा, पण आता जे झालं आहे वरिष्ठ आदेशच नाही देणार आम्हाला का तुम्ही शिंदे गटाला जर असं जर झालं अख्ख्या महाराष्ट्रात रान पेटन ना, म्हणजे ज्यांनी आमच्या उद्धव साहेबांना त्रास झाला, शिवसेना फोडली आणि त्यांना निवडून येण्यासाठी जवळ घ्यायचं शक्यच नाही होणार.
आपण जर उद्या जर त्याचा जर फायदा जर वळसे पाटलांचा उमेदवार पाडण्यासाठी होत असेल तर इतक्या दिवस जे काही विषय आहे तुमचे विरोधकच आहेत तर त्याचा फायदा होणार असेल तर काय हरकत नाही असं लोक म्हणतात.
मी बोलू का?
लोक म्हणतात, पण आमचे पदाधिकारी वरिष्ठ पण आम्हाला कधी म्हणले नाही आतापर्यंत, म्हणणार नाही. सुरेश भाऊंनी तर क्लिअर केलेलं आहे, जे काय राजाभाऊ बाणखेले, सुरेश भाऊ भोर आणि जे शिंदे गटाचे जिल्हा हे सगळे बसल्याचा एक फोटो व्हायरल झाला होता ना, त्याच्यावर मी विचारलं होतं सुरेश भाऊला, ते म्हणले नाही आम्ही चहा प्यायला बसलो. ठीक आहे, असं कधीच नाही होणार.
अमोल भाऊ, तुम्ही एक पदाधिकारी आहात शिवसेनेचे, माझा प्रश्न तुम्हाला हाच आहे का जर तुमचं ध्येय साध्य होत असेल तर काय हरकत?
सांगतो तुम्हाला, मागच्या पंचवार्षिकला सरळ सरळ लढत होती घड्याळविरुद्ध धनुष्यबाण. आता परिस्थिती तशी नाही. ओके, आता तुमचं असं म्हणणं आहे की ते गट घेतला तर काय होईल? मुळातच आम्हाला त्या मिंद्या गटाची अजिबात गरजच नाही. तू म्हणाला असं का? आमचं सातशे आठशे हजार मतांनी मग सीट निवडून येत होतं, शंभर दोनशेचा फरक पडेल.
हं.
पण त्या शंभर दोनशेचा फरक पडत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्याची आम्हाला भर पडलेली आहे.
हं.
त्याचं वक्कल माझं असं म्हणणं राहील का त्याची हजारोनी फरक पडेल, हजारोनी भर पडेल आमच्या मतांमध्ये. त्यामुळं आम्हाला मतदान मोठ्या प्रमाणावर होईल. आमचं सीट जे आहे खाली वर्ग दोन्ही गणाचं गटाचं ते अगदी सहज निघून जाईल.
ते नाही पण
आणि समोरच्या ज्या व्यक्तीला त्याची ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही, त्यांना जिल्हा परिषदेची स्वप्न पडू शकतात, नो प्रॉब्लेम, तो त्यांचा विषय. पण त्यांना त्यांची हार समोर दिसू लागल्यामुळं ती हातपाय पाखडणी चालू आहे, इथं चाचपायचं तिथं चाचपायचं, पण त्यांना यश कदापि मिळणार नाही आणि शिवसैनिक मिळून पण देणार नाही. मी तर पुढचं सांगतो, त्यांना भूतो बसायला माणूससुद्धा मिळणार नाही.
नाही मॅडम.
अमोल भाऊ, एक विषय असा आहे का ज्यावेळी मी सकाळी सुरेश भाऊंशी बोललो त्यांचं असं म्हणणं होतं का आम्ही वाळुंजवाडीवरून कार्यक्रमावर येत असताना योगायोगाने आमची भेट झाली, हे तर मान्य आहे, बरोबर. त्यानंतर दुसरे जे काय आहे समजा रमेश येवले भेटले असतील किंवा त्याच्यानंतर नितीन भालराव हे एकत्र भेटले आणि त्यांची मिटिंग झाली, ठीक आहे, ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी भेटले असं हा एका बाजूला आपण ठेवला. पण मात्र हा जो फोटो आहे, हा फोटो तुम्ही पाहिला का? हा जो फोटो आहे, हा जो फोटो, या फोटोमध्ये राजाभाऊ बाणखेले यांच्या ऑफिसमध्ये झालेली ही मीटिंग आहे, ही तुम्हाला माहिती आहे.
पाहिलं
राजाभाऊंच्या ऑफिसमधलीच ना माहिती मला.
याच्यामध्ये सुरेश भाऊ भोरे दिसतात ते.
बघा, आता राजकीय राजकारणामध्ये कोणी कोणाचा परमनंट शत्रू नसतो आणि मित्र नसतो.
हां सर,
एखादी सुखद घटना असेल, एखादा दुःखद घटना असेल, कुठं लग्न सोहळा असेल, कुठं दसक्रिया असेल, कुठं काही योगा असेल, तसंच कोणी बसतं एकमेकाशी, असा काही विषय नाही. त्याचं राजकीय भांडवलही होऊ शकतं, याला का लक्षात. पुढच्याला जर त्याचं भांडवलच करायचं असेल तर तो संभ्रम निर्माण करण्यासाठी हा फोटो वापरू शकतो आणि त्यांना तेच जमले आतापर्यंत. ज्याला सरळ राजकारण करता येत नाही ना त्याला कुरघोड्याच करता येतात. जो मैदानात हारतो ना तो अशा सोड कुरघोड्या चालू करतो, असं माझं मत आहे.
हां, नाही पण तुमच्या
बरोबर की नाही?
हां बरोबर.
तुमच्याही नेत्यांच्या बाबतीत किती विश्वास ठेवायचा हे महत्त्वाचे, कारण याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने म्हणले ना का कार्यक्रमसाठी ते एकत्र आले असतील, पण याच्यात पाहिलं तर दोन्ही नेते सोडले, पदाधिकारी सोडले, तर तिसरा कोणतरी पाहिजे ना, सामान्य माणूस पाहिजे ना याच्यामध्ये.
नाही आमचे बघा बघा आमचा जो शिव शिवसेना ऐका, शिवसेना पक्ष जो आहे ना तो अतिशय शिस्तीचा आहे.
हा हा
अतिशय शिस्तीचा म्हणजे आदेशावर चालणारा पक्ष आहे.
हा
कोणतीही जरी अशी भूमिका मांडायची असेल किंवा निर्णय घ्यायचा असेल तर सर्व पक्षाची तालुका कार्यकारिणीची बैठक होती, त्या बैठकीत निर्णय होतो आणि मग त्या निर्णयाचा अंमल होतो.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला याचंच जर उदाहरण पाहिजे असेल तर उद्या अकरा वाजता बैठक आहे, बघा याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाईल.
कळंबला मीटिंग.
आमच्या तालुका प्रमुखांनी बैठक लावलेली आहे, जो काही निर्णय असेल तो आम्ही मान्य करून उद्यापासून कामाला सुरुवात. तोपर्यंत खालच्या लेवलला कोणी निर्णय घेत नाही. असे आतून नथू खैरे कोणी काही वावड्या उठीन त्याला काहीच महत्त्व नाही, काहीच महत्त्व नाही, आम्ही त्याला किंमतही देत नाही.
माझा पुन्हा तोच प्रश्न आहे, उद्या जर वरिष्ठ पातळीवरून तुम्हाला समजा तालु जिल्हा पातळीवरून सांगितलं का तुम्ही एकत्र लढा शिंदे सेना आणि ठाकरे साहेबांची, तर तुमची भूमिका काय असेल?
ओके, चला तुम्हाला डायरेक्ट स्पष्ट भूमिका सांगतो आम्ही, बरं का. आमच्यावर जर हा जो आहे गद्दार गटाचा हा जर आमच्यावर थोपवण्याचा प्रयत्न केला ॲज अ घोडेगाव म्हणून आम्ही बसणार पण नाही, प्रक्रियेत पण नाही, प्रचारात पण नाही, राजकारणात पण नाही, एवढ्या घटनेपुरतं. आता पुढं बोला, घोडेगाव म्हणून आमची भूमिका अशी राहील का याला आम्हाला उरा खांद्यावर खेळवायचाच नाही,
म्हणजे
नाही, सापाला दूधच बाबायचं नाही तर
विषयच नाही. आजच स्पष्ट सांगतो, करायचंच नाही, आम्हाला गरजच नाही.
म्हणजे
आमच्यावर काय बेतलं आम्हाला माहिती. दोन हजार सतराला निवडणुकीला नंदकुमार बोराडे यांची मिसेस उभी होती.
हम्म. माझे
हा बाबा घराच्या बाहेर पडला नाही. चारच महिने आधी, दोनच महिने आधी यांचं निवडणूक झाली होती.
विरोधात विरोधात पण प्रचार केला.
का का एक दुसरा उमेदवार उभा केला, त्याला साडेसहाशे मतदान मिळून दिलं आणि आमचं सीट तर साडेचारशे मतांनीच पडलं. मग ती साडेसहाशे मतं जर नंदकुमार बोराडे यांच्या घरच्यांना जर पडली असती तर आम्ही सरपंच पद म्हणून सदस्य सदस्य म्हणजे सरपंच पद म्हणून त्या पदावर असतो.
हां, शिवाय जिल्हा परिषद सदस्य होता
ठीक आहे, सतरा सालची घटना विसरून गेलो. बावीसच्या निवडणुकीला ग्रामपंचायतला नंदकुमार बोराडे वार्ड क्रमांक एक मध्ये उभे राहिले. यांनी उल्हास काळेला बळच बळ फूस लावून वार्ड क्रमांक एक मध्ये उभं केलं.
दुसऱ्या वार्डातून.
त्याची इच्छा नसताना त्याचं डिपॉझिट केलं, त्याचं सगळं भरणा केला, त्याचे सगळे पेपर जुळवले, उल्हास काळेला वार्ड क्रमांक एक मध्ये उभं केलं आणि तिथं सुद्धा नंदकुमार बोराडेंना पाडलं. सगळं सगळे विसरतील, आम्ही या घटना विसरू शकत नाही. आम्हाला पण उसणं फेडता येतं, प्रत्येकाच्या डोक्यात असतं, प्रत्येकाच्या बेरजेला असतं. आणि असं घातपाती राजकारण आम्ही आमच्या आयुष्यात केलं नाही, करणार नाही. आम्ही जे काय करायचं ते मैदानात करून करून दाखवू, ध्यानात घ्या. आणि आम्हाला कोणाची गरज नाही. नंदकुमार बोराडे आणि अमोल काळे लाखभर रुपये काढू, काय पत्रकं छापायची ते आपण सगळा उघडा बंगला काय काय करायचं ते करू, ते त्यावेळी करू, आत्ता बोलून नाही दाखवणार. आणि आमच्यावर कोणी थोपायचा विषयच येत नाही. जे तो जो कोणी थोपायचा प्रयत्न करीन त्यांनी यावन परिस्थिती सांभाळावी, ही भूमिका आमची ठाम राहील. जर आमच्यावर थोपावला तर हा गद्दार बरं का, दुसरं कोणी चालन.
हम्म.
उद्या मी म्हणतो एखादा त्रयस्थ ही संयोजन त्याचा आज पक्ष प्रवेश होते, त्याला उरा खांद्यावर खेळून निवडून आणून दाखवू, पण गद्दार नाही,
हम्म. माशाले
मशालीवर
ओनली मशाल, गद्दार नाही, गद्दार उरा खांद्यावर घेणार नाही. ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
उद्या जर ठीक आहे, आता तुमचं असं म्हणणं आहे तिथपर्यंत मान्य केलं, पण ही जी तुमची आता भूमिका दिसते ही आक्रमक भूमिका आहे. मग ही आक्रमक भूमिका ही सर्व पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटाच्या शिवसैनिकांची भूमिका आहे का तुम्ही वैयक्तिक काय बोलताय?
सगळे सगळे
आत्ता तरी घोडेगावचे सगळे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, जेवढे कार्यरत आहेत पहिल्यापासून एवढे हे पदाधिकारी आहेत सगळे. आणि शिवसैनिक पण आता तुम्ही म्हणले तर आम्ही त्यांना पण बोलू शकतो, पण आता वेळ नाही.
हां
सगळ्या घोडेगाव शहराची जवळजवळ नऊ दहा हजार मतदान आहे, सगळ्या शिवसैनिकांचं मतदारांचं हेच म्हणणं आहे.
हां
उद्या एखादा कोण तयार होऊन म्हणून असं असं काय नाही, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक आणि पदाधिकारी साऱ्या जगा म्हणजे सगळ्यांना माहीत आहेत. हे आता दिसतं ते पदाधिकारी आहेत, अजून दोन तीन हजार नाहीत, तर सगळ्यांची भूमिका हीच आहे.
कोण कोणत्याही घटनेचे पडसाद लांब लांब जातात. जसं आता हे तीन दिवस संभ्रम निर्माण केला आणि त्याच्या बातम्या बरंच लांब लांब पसरल्या किंवा ही घटना पसरली गेली. मग नंदकुमार बोराडे जे बेतले ते तेव्हा काय पसरलं नाही का? तेव्हा शिवसैनिकांना डोक्यात राग नाही का? तो आजही आहे आणि ते आता काही करून नाही, ते आम्ही दाखवू. आता काहीच बोलणार नाही त्या गोष्टी, कारण ती अजून प्रक्रिया चालू नाही झाली निवडणुकीची.
आणि शिवाय पक्षाचंच नुकसान केलं ना, आणि शिवाय पक्षाचंच नुकसान केलं.
ते प्रक्रिया पक्षाचंच नुकसान झालं ना.
शिवसैनिक शिंदे पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार प्रसार करणार नाही यावर ठाम आहे का?
येस, ठाम आहोत आम्ही, अजिबात नाही, कसंच नाही, कसंच नाही.
येस, हां, आम्हाला युती अभद्र युती मान्यच नाही मुळात.